नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले स्वागत आहे. करमाळा पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत कॉपर वायरचे दुकान फोडणाऱ्या गुन्हेगार टोळीपैकी तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत 03 घरफोडी व 01 चोरीच्या गुन्ह्याची उकल करमाळा पोलिसांनी केली आहे. या घटनेत करमाळा पोलिसांनी एकूण 472 किलो वजनाच्या तांब्याच्या तारेसह एकूण 4,24,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ajit Ubale, police Naik Vaibhav Thengal, police constable Arjun Gosavi, police constable Taufiq Kazi, police constable Somnath Jagtap, police constable Dnyaneshwar Ghongade, police constable Raviraj Gatkul, police constable Ganesh Shinde तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस नाईक व्यंकटेश मोरे यांनी केली आहे.
दिनांक 9 जून 2024 रोजी रात्री दिवेगाव येथील जगदंबा मोटार रिवाइंडिंग या दुकानचं शटर उचकाटून त्या ठिकाणचं कॉपर वायरची चोरी झालेली होती. अशा प्रकारे फिर्याद दाखल झाल्याने त्याचा तपास आमच्याकडे चालू होता. त्या तपासादरम्यान आमच्या DB पथकातील हवालदार उबाळे यांच्यासोबत आणि टीम यांना माहिती मिळाली, कंदर येथे एका ठिकाणी ईश्वरी हॉटेलच्या समोर एक इसम त्याच्या पाठीवरती सॅक घेऊन जात होता. त्याला संशय आल्याने त्याला अटकलं. त्यावेळेस तो उडवाउडवीची उत्तर देत होता. उडवाउडवीची उत्तर देत असताना त्याची सॅक तपासली असता त्यामध्ये स्क्रूड्रायव्हर व चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य त्यात मिळालं आणि त्याकडे आणखीन सखोल विचारपूस केली असता त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये कॉपर वायरची चोरी केल्याचं कबूल केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यावरनं त्याला आणि त्याचे आणखी दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर केलं असता 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्यामध्ये 472 किलो माल रिकवर झालेला आहे. जवळपास 4,24,800 रुपयाचा मुद्देमाल त्या रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणखीन यातील काही आरोपी फरार आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर आणखी मुद्देमाल याच्यामध्ये वाढू शकतो, आणखीन याच्यात आरोपी वाढू शकतात. त्यांची एक टोळी आहे की जी शहरातल्या विहिरी, परत कॉपर वायरचे दुकानं आहेत ते फोडण्याची एक टोळी झालेली आहे. त्यातले आम्ही 3 लोक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना कोर्टापुढे हजर केले असता 21/6/24पर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री देशपांडे सर, सरदेशपांडे सर, अपर पोलीस अधीक्षक यावलकर sir, DYSP Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DBच्या टीमने केलेली आहे. पोलीस हवालदार हे उबाळे, त्यानंतर वैभव ठेंगल, अर्जुन गोसावी, तौफिक काजी, सोमनाथ जगताप, ज्ञानेश्वर घोंगडे, रविराज गटकुळ, गणेश शिंदे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे मोरे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य झालेलं आहे आणि यामध्ये आणखीन तपास चालू आहे. आणखीन यामध्ये आरोपी वाढू शकतात आणि आणखीन मुद्देमाल निष्पन्न होऊ शकतो आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील यामधल्या कॉपरवायरच्या घरफोड्या, चोऱ्या उघड होऊ शकतात. आपल्याकडे जवळपास 3 गुन्हे दाखल आहेत, एक चोरी दाखल आहे. आणखीन आपल्या सोलापूर जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनला हे माहिती आम्ही कळवत आहोत आणि माहिती कळल्यानंतर आणखीन कोणाकडे आहेत ते त्यांच्याकडे वर्क करून घेतील. त्यातील आरोपी मिराज उर्फ सैपन शिवाजी काळे, राहणार वायरलेस फाटा दौंड, ऋषिकेश शरद भोसले, कोराळे बुद्रुक बारामती, 3 नंबर सोमनाथ शांतप्पा कोगनूर, शेवाळे प्लॉट कुरकुंभ, हे 3 आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहेत. त्यांना 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
साहेब, ह्या अशा.
त्यांच्याकडे तपास चालू आहे. हो, अगदी मुळाशी जाण्याशी मदत होणार आहे. त्यातला जो आरोपी एक आरोपी आहे तो यांच्याकडून माल घेणारा आरोपी आहे. त्याला जो माल घेणार आहे त्याला सुद्धा आपण अटक केलेली आहे यामध्ये.
इतरही पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का त्यांचे?
ते आता आपण ते घेऊन सर्व माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये कळवणार आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कळवणार आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत ते पोलीस स्टेशन यांना वर्क करून घेतील आणि ते त्यांच्याकडे तपास करतील.